शेतकरी बांधवांनो, हा जो काही आपण प्लॉट पाहताय एकदम तलवारीसारखा असा हा दिसलेला ऊस, तर हा ऊस आहे फुले ऊस तेरा शून्य शून्य सात. दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी जे आहे ते हा तुटला होता. म्हणजे हा जो दिसतोय हा खोडवा आहे आणि लेबरच्या साह्यानं जे आहे ते हे तुटलेलं आहे. हे हे त्याचं खोडव्याचे बुडके. तर बुडके तुटल्याच्या नंतर आता जवळपास हा एक दोन तीन तीन चार तीन चार कांडेवर जे आहे ते आता कांडी ह्यानं धरलेली आहे, ह्या खोडव्यानं तीन चार तीन चार कांडेवर आहे. दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला हा तुटलेला आहे. आज आहे पाच डिसेंबर. तर ह्या व्हरायटीला आपल्याला पुढं शाश्वत ठेवण्याच्या अनुषंगानं किंवा बऱ्यापैकी आपल्या भागात प्लांटेशन झालेलं आहे, तर काय म्हणजे ह्याच्यातल्या त्रुटी किंवा ह्याचं उपाययोजना कशा पद्धतीने केल्या पाहिजे त्या संदर्भात आपण हे करतोय. आम्हाला जे काही ह्याच्यात दिसतंय तर मेजर प्रॉब्लेम ही आहे गवतीवाढ. बघा, हे सगळं जे आहे ते एकदम गवताचं बेट जे आहे ते तयार झालेलं आहे. ह्या ठिकाणी कारखान्याला जाणारे जे आहे ते ऊस तयार होत नाहीत, हा एक महत्त्वाचा विषय. तसंच आपण इथं सुद्धा बघू शकता, ही अशा पद्धतीची प्रचंड मोठी जी आहे ते गवताळवाढ, आणि ह्या गवताळवाढीमुळं जे आहे ते आपलं नुकसान जे आहे ते कसं होतं, तर या ठिकाणी ऊस जे आहे ते कारखान्याला जाणारे तयार होत नाहीत आणि त्याच्यामुळं आपलं आर्थिक नुकसान जे आहे ते होतं. जसं इथं हे बेट आहे, मग तिथलं ते बेट दाखवलं, आणखीन मी पुढं हे दाखवेन. हो का, हे सुद्धा बेट जे आहे ते पूर्णपणे गवतीवाडीचं आहे. असे भरपूर बेट जे आहे ते ह्याच्यामध्ये आहेत. तर लक्षात घ्या शेतकरी बांधवांनो, हे गवतीवाढ जर आपल्याला रोखायची असेल तर हे बेट जे आहे ते आपण उपटून काढून टाकणं गरजेचं आहे, नष्ट करणं गरजेचं आहे आणि ह्या ठिकाणी तुटाळ भरणं ह्याच जातीची गरजेची आहे. दुसरी जात नका लावू, हीच जात ह्या ठिकाणी लावा, हा महत्त्वाचा विषय. तुटल्याच्या नंतर, खोडवा तुटल्याच्या नंतर तात्काळ एक फवारणी आपण ह्या ठिकाणी करणं गरजेचं आहे, जागेवर ह्या बुडख्यांवर सुद्धा. तर ती काय घ्यायची आहे, साफ नावाचं बुरशीनाशक, ते तुम्ही म्हणजे घटक त्याच्यातले सांगतो, कार्बेडिझम आणि मॅनकोझेब, किंवा फक्त बावीस टीन जरी पन्नास टक्क्यातलं घेतलं, कार्बेडिझम नावाचा घटक आहे त्याच्यामध्ये, दोन ग्रॅम प्रति एक लिटर पाणी घेतलं तरी सफिशियंट आहे. सोबत क्लोरोपायरिफॉस घ्या आपण, पन्नास टक्क्यातलं घ्या किंवा वीस टक्क्यातलं, दोन मिली प्रति एक लिटर पाणी. आता हे का सांगतोय, तर ह्या ठिकाणी सगळीकडे जर आपण बघितलं, सा ह्या पूर्ण ऊसामध्ये, आता नवीन ऊसामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते ह्या ठिकाणी जे आहे ते हे तांबेरा रोगाचा प्रादुर्भाव आपल्याला दिसतोय. हे जे स्पॉट्स आहेत, हो का, खाली जर बघितलं आपण तर हा तपकिरी तांबेरा आहे, सगळ्या ठिकाणी हा तांबेरा आपल्याला निदर्शनास येतोय. आणि मग ह्याचं व्यवस्थापन करणं गरजेचं आहे, कारण की हा तांबेरा जर असाच राहिला तर ह्या तांबेऱ्यामुळं आपलं ऊस पिकाचं प्रकाश संश्लेषण जे आहे ते अडथळे निर्माण होतात. आणि त्याच्यामुळं बघा आता इथं सुद्धा बघा, इथं तर हाताला लागेल असा इतका मोठ्या प्रमाणामध्ये तांबेरा जो आहे तो ह्याचे पेस्ट्युल्स जे आहे ते आपल्याला इथं ह्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये दिसत आहेत. त्याच्यामुळं ते सांगितलेली फवारणी घेणं गरजेचं आहे. रसशोषक किडी व्यवस्थापनाच्या अनुषंगानं ते सुद्धा आपण करणं गरजेचं आहे. दुसरा विषय मी परत दाखवीन आता ज जवळून थोडंसं जर आपण बघितलं, हे तांबेरा खाणारा एकदम लालसर असा हा शेतकऱ्यांचा मित्र कीटक आहे. त्याच्यामुळं तो काहीतरी कीड आहे असं आता कृषी दुकानदारांना सुद्धा वाटतं की ते काहीतरी कीटक आहे, म्हणून एखाद्या वेळेस दुकानदार आपल्याला विनाकारण ह्या ठिकाणी जे आहे ते रासायनिक कीटकनाशक देऊ शकतात, तर ती घ्यायची गरज नाही आहे. हा जो काही कीटक दिसतोय एकदम लालसर रंगाचा, हा इथं एकच दिसतोय, तर ही आहे मित्र कीटक. हा रस्ट फिडिंग लार्वा आपण त्याला म्हणतो, जो तांबेऱ्याचे बीजाणू खातो. म्हणजे ही जी काही लालसरपणा आपल्या इथं वाढलेला आहे, ही जी काही बुरशी आपल्या शेतात पडते आणि परत आपल्या पिकावर वाढते, तर ते वाढू नये त्याच्यासाठी नैसर्गिकरित्या व्यवस्थापनासाठी तो काम करत असतो. पण आता ह्या ऊसामध्ये काय करायला पाहिजे, ह्या उभ्या ऊसामध्ये आता तांबेरा रोखण्यासाठी आपल्याला फॉलिक्युअर नावाचं जे काही बुरशीनाशक आहे त्याची तात्काळ फवारणी जी आहे ते आपण घेणं गरजेचं आहे. एक मिली प्रति एक लिटर पाणी याप्रमाणे फॉलिक्युअर किंवा तुम्ही टोबिकोनाझॉल नावाचा जो घटक आहे तो कुठल्याही कंपनीचा घेतला तर काय हरकत नाही, पण तात्काळ आपण तेरा शून्य शून्य सात असेल, पंधरा शून्य बारा असेल किंवा पंधरा शून्य शून्य सहा हे ज्यांचे ज्यांचे खोडवे आहेत त्यांनी असं जर प्रॉब्लेम तुमच्या शेतामध्ये आता दाखवल्याप्रमाणे हा तांबेऱ्याचा जर दिसत असेल मोठ्या प्रमाणामध्ये, तर आपण तात्काळ उपाययोजना जी आहे ते हे पानाच्या खालची साईड आहे, तर तात्काळ उपाययोजना जी आहे ते आपण ह्या ठिकाणी कराव्यात आणि गवताळवाडीचे बेटं मात्र उपटून नष्ट करावेत.